नमस्कार, आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात सहज सापडते आणि त्वचेसाठी तर ती एक जादूच आहे.
अनेकदा असं होतं की त्वचा खूप निस्तेज, थकलेली दिसते किंवा चेहऱ्यावर डाग येतात. कितीही महागड्या क्रीम्स लावल्या तरी म्हणावा तसा फरक दिसत नाही.
पण याचं उत्तर कदाचित आपल्या स्वयंपाकघरातच दडलेलं आहे. चला तर मग पाहूया की एक साधा नैसर्गिक घटक आपल्या त्वचेला पुन्हा जिवंत कसा करू शकतो.
आपण बोलतोय हळदीबद्दल. हो, तीच हळद जी आपण रोजच्या जेवणात वापरतो. पण ती फक्त एक मसाला नाहीये, तर शतकानुशतके सौंदर्य आणि आरोग्याचा खजिना मानली गेलीय.
अगदी खरंय. विचार करा, नववधूच्या चेहऱ्यावर नैसर्गिक तेज यावं यासाठी हळदीचा लेप लावण्याची आपली किती जुनी परंपरा आहे, नाही का?
तर मग या परंपरेमागे नक्की काय विज्ञान आहे? म्हणजे हळद इतकी प्रभावी का ठरते?
हळदीची खरी शक्ती तिच्या तीन मुख्य गुणधर्मांमध्ये आहे. एक म्हणजे अँटीऑक्सिडंट, जे त्वचेचं संरक्षण करतं. दुसरं अँटीबॅक्टेरियल, ज्यामुळे पिंपल्स होत नाहीत. आणि तिसरं अँटी इन्फ्लॅमेटरी, जे त्वचेवरची सूज किंवा लालसरपणा कमी करतं. हे तिन्ही गुणधर्म मिळून त्वचेला निरोगी आणि चमकदार बनवतात.
चला मग हे ज्ञान आता प्रत्यक्षात कसं आणायचं ते पाहूया. त्वचेच्या वेगवेगळ्या गरजांसाठी इथे तीन सोपे आणि एकदम प्रभावी फेस मास्क आहेत.
पहिला मास्क आहे झटपट चमक मिळवण्यासाठी. समजा कुठल्या कार्यक्रमाला जायचंय आणि चेहऱ्यावर लगेच ग्लो हवाय, तर हा मास्क उत्तम आहे. बेसन त्वचा स्वच्छ करतं आणि दूध किंवा गुलाब पाण्यामुळे त्वचा ताजीतवाणी दिसते.
दुसरा मास्क खास पिंपल्ससाठी आहे. हळदीचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आणि मधाचे नैसर्गिक गुणधर्म एकत्र येऊन पिंपल्सच्या बॅक्टेरियाशी लढतात आणि लिंबाचा रस डाग कमी करायला मदत करतो.
आणि तिसरा मास्क आहे चेहऱ्यावरचे डाग कमी करण्यासाठी. हळद आणि चंदन पावडर तर रंग उजळण्यासाठी प्रसिद्धच आहेत. नियमित वापराने चेहऱ्यावरचे डाग कमी होतात आणि त्वचा नितळ दिसते.
पण थांबा, हे सगळं करून बघण्याआधी एक खूप महत्त्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, जी थेट आपल्या त्वचेच्या सुरक्षेशी संबंधित आहे.
लक्षात ठेवा, आपण जी हळद स्वयंपाकात वापरतो ती शक्यतो त्वचेसाठी वापरू नये, कारण त्यात अनेकदा रासायनिक रंग मिसळलेले असू शकतात. त्यामुळे त्वचेला त्रास होऊ शकतो. म्हणून त्वचेसाठी नेहमी कस्तुरी हळद किंवा शुद्ध सेंद्रिय हळदच निवडावी.
आता योग्य हळद निवडल्यानंतर तिचा वापर कसा करायचा हे पाहू. उत्तम परिणाम मिळवण्यासाठी आणि कोणतेही दुष्परिणाम टाळण्यासाठी काही सोपे नियम पाळणं फार महत्त्वाचं आहे.
या चार गोष्टी लक्षात ठेवा. एक, कुठलाही मास्क वापरण्याआधी त्वचेच्या लहान भागावर लावून पॅच टेस्ट करा. दोन, फेस मास्कचा वापर आठवड्यातून दोन किंवा तीन वेळाच करा. तीन, मिश्रणात हळद अगदी चिमूटभरच टाका. आणि चार, मास्क धुतल्यानंतर लगेचच कडक उन्हात जाऊ नका.
मग हा उपाय कोण करू शकतं? तर चांगली गोष्ट ही आहे की हा एक नैसर्गिक उपाय असल्यामुळे तरुण मुलामुलींपासून ते अगदी प्रौढांपर्यंत सर्वजण याचा बाह्य वापरासाठी उपयोग करू शकतात.
तर मग हळदीला आपल्या स्किनकेअर रुटीनमध्ये सामील केल्यावर अंतिम निकाल काय मिळतो, चला पाहूया.
आणि हेच तर महत्त्वाचं आहे. इथला उद्देश त्वचेला मेकअपनं झाकणं नाही, तर तिला आतून निरोगी बनवून एक खरी नैसर्गिक चमक मिळवणं आहे.
जर हळदीचा नियमित आणि योग्य वापर केला तर त्वचा स्वच्छ आणि नितळ वाटते, अधिक घट्ट दिसते, चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज येतं, डाग आणि पिंपल्स कमी होतात आणि त्वचेवर वयास आलेल्या चिन्ह देखील उशिरा दिसू लागतात.
हे सगळं पाहिल्यावर एक विचार नक्कीच मनात येतो की निसर्गाने दिलेली त्वचेची सर्वोत्तम काळजी खरंच आपल्या डोळ्यांसमोर आपल्या घरातच तर लपलेली नाही ना?